प्रतिमा पूजन हातेमा शिवाई जोशी या महान भोर कर्तृत्ववान होत आहे शांती शक्ती स्वास्थ्य समृद्धी और सम्मान की पूंजी सदा बरसती रहे लोक ईर्षा

उपस्थित मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन व द्वीप प्रज दीप प्रज्वलन झालेलं आहे व आजच्या सभेला सुरुवात होत आहे मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे धन्यवाद मिळते कशा योजना आहेत आणि हा ग्रंथ कसा तळागळातील लोकांसाठी कार्यक्रमातील उपस्थित लोक भारताचे एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा आर्थी। राजनैतिक न्याय व राजनैतिक विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपांत्र यांचे स्वातंत्र्य दर्जा जीवन संधीची दर जीवन संधीची समानता समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि त्या आणि त्या सर्वांची प्रतिष्ठा व राष्ट्राची एक एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन या देणारी देणारी बंधुता बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्प संकल्पपूर्व आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे रोजी एकोणीसशे रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून अधिनियमित करून स्वतःप्रत स्वतःप्रत अर्पण करत आहोत अर्पण करत आहोत जय हिंद जय धन्यवाद मॅडम